मित्रांनो, मला एक टेन्शन आलंय असं की मी रोज एवढी मेहनत करतो, तर माझ्या मेहनतीमध्ये बायकोने पण अर्धा हिस्सा केला पाहिजे, म्हणजे तिने पण माझ्याबरोबर तेवढीच मेहनत केली पाहिजे जेवढी मी करतो. असं नाही की तिने ते स्वयंपाक पाणी करते म्हणजे मी पण तिला स्वयंपाक पाणी करू लागला, पण तिला मेहनत करायची काही सुद्धा नाही, एकदम सोपं आहे. चॅनल दिलाय काढून, प्रमोशन करतोय, सगळ्या गोष्टीची ओळख आहे, माहिती आहे, नॉलेज आहे, मोबाईल आहे, फक्त व्हिडिओ बनवत नाही, हाच तिचा सगळ्यात मोठा दुर्गुण आहे. तर बघा, तिच्या चॅनलवरती गेले 8 दिवस झालं काहीच चॅनलवरती नाही. एकच व्हिडिओ काल परवा, ती पण तिला खवळ त्याच्यामुळे तिने बनवला. मग बनवत का नाहीये? मला आज आत्ता ना एवढं टेन्शन आलं ना तिच्या चॅनलकडे बघून. तिचा चॅनल बघितला तर सगळ्या जो त्याचा रँक असतो तो खाली आहे. मग हिला काय खाया पिया पुरते का? कामधंदा, रिस्पॉन्सिबिलिटी, जबाबदारी, लेकरांचं, संसाराचं काहीच नको का? मी आता विचारणार आहे, झोपले असेल, पसरले असेल इकडं 100% काय ना काय असणार आहे, हायच पसरलेले. ए, काय करते का बघू काय? हा, जाहिरात लागली. काय करत होते?
काय नाही.
काय मालिका बघतो? बघू इकडं, सोड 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 इकडं. काय हे साधी माणसं, अगं साधी माणसं भिकाला लागल भिकाला, कळलं का तुला? हा.
काय जाऊ बघा.
काय जावा बघ?
घेऊन येताय चालू करून.
कॅमेरा म्हणजे अगं कामच आहे आपलं असं समज ना. तुला कामाला हाकल्यावर कळल तिकडं कंपनीत आणि बिंपनीत, मग कळन तुला काय असतं काम आणि धंदा. लोक 300-400 रुपये कमवण्यासाठी दिवस रात्र घामाचं पाणी करतात, रक्ताचं पाणी करतात, एवढं काम करून पैसे कमवत्या, स्वतः संसार चालवतात आणि तुला सगळ्या गोष्टी गांडीखाली एवढी मोठी गादी, माझा डोकं खाऊन एवढ्या शिव्या येतात ना तोंडाला, पण आता कॅमेरा चालू म्हणून काय बोलत नाही तुला. हा, सगळ्या गोष्टी जिथल्या ते तुला सगळ्या गोष्टी, तरी पण तू का काम करत नाही, का व्हिडिओ बनवत नाही? हा?
काय बनव?
काय बनवू, काय बनवू? थोबाड घेऊन विचारते काय बनवू, तुला एवढं कळत नाही काय बनवू? दिवसभर सकाळपासून उठल्यापासून संध्याकाळपर्यंत काय करते ते कळत नाही.
फिरायला जाता.
स्वतः फिरायला जाता. मी काय करतो फिरायला जाऊन? व्हिडिओ बनवतो मी, कामावर ध्यान देतो. तू काय करते? काम धाम, स्वयंपाक पाणी करते, भांडी घासते, इथं पसरून बसते, मोबाईल घेऊन बसते, पोरीला केलं आडवं केलं की बसली मालिका बघत, 3-3 तास उठत नाही. उठ म्हणली की मग ती पोरगी पसते. हा?
तुम्ही तर आता गेला म्हणजे दुसऱ्या दिवशी
माझं काय? मी कुठं का मी खपाने तिकडे मरून जाऊ दे. तुझं काय काम आहे या? काम धंदा गावाकडे होते तेव्हा कशी खुरपायला जात होते, जात होते का नाही संघ? आता चांगलं सुखाचा दिवस आले तर कसं तुम्हाला भारी वाटतंय का नाही? हा, मस्तपैकी बसायचं तर नशीब टीव्ही नाही घरात. टीव्ही बीव्ही असता तर तिकडे पालती पडली असती दिवसभर ती सोप्यावरती. मला तोंड उघडायला लावू नको, असं हाणील ना तुला एक दिवशी उलती पालती करून. हा.
स्वतः फिरायला जाता.
स्वतः गेलो तिकडं मसनात जाईल मी, तुला काय करायचं या? तू तुझ्या कामाचं बघत जा की. हा, माझं डोकंच हल्लंय ती तुझा चॅनल इकून टाकेल चॅनल, नाही तर ती तुझा टाकू का इकून?
टाका.
टाकू?
टाका जावा.
कृष्णा, मम्मीला सांग बरं का. हा, टाकू इकून चॅनल टाकू? काय लाका तुम्ही त्या पोराला काय येत नाही म्हणून घरी मिस लावली एक शिकवायला. हा, तिच्याबरोबर काय शिकली का तू? शिकली का काय? नाही शिकली का?
हाणून घेऊ का? नको. अवघड आहे रे देवा. हे जा बाबू, मम्मीचं आणि पप्पाचं <clears throat> चाललंय डिशम डिशम चाललंय. हा हा जा. होय.
होय.
सांग ह्याला काय म्हणतात, सांग.
ग बाई विचारले.
काय ग बाय नाही, सांग.
काय?
सांग ह्याला काय म्हणतात.
काय म्हणतात काय माहिती.
काय म्हणतात काय काय माहिती, काय माहिती? हा अगो बाबू, नाही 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 ना माझं पिलू, ना माझं पिलू, ना ना माझं पिलू, ना अगो माझं बाबू, ना अगो माझा जिंगू, नाही नाही नाही. मम्मी पप्पाचा डिशम डिशम चालू ना. माझं पिलू उठ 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 माझ्या जिंग्या. नाही पुरला की, पुरला की पटकी ना घे. हा पण साधं सुद्धा व्हिडिओ बनवणं होत नाही.
ओ ग माझं पिल्लू ग शाना ग.
अय बर चल, तुला व्हिडिओ बनवायच्या टेन्शन मधून मुक्त करतो, ठीक आहे?
हम्म.
व्हिडिओ आजपासून बनवू नको. मी चॅनलची तिकडे कुठं पण विल्हेवाट लावेल. पोरांना नीट सांभाळायचं, हा सांभाळायचं पोरांना नीट. त्या पोरीला तसलं रादाळ्यावानी ठेवायचं नाही, इचित्र्यावानी ठेवायचं नाही. चार वेळा मातीत खेळती, तिकडं तिथं तोंडात काय घालते, ही काय करते, त्या डोक्याला आहे का त्याला आहे का?
तेल गेलं निघून पाणी.
हा ही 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 काय लावलं या?
काजळ.
काज तुझ्या कोणाच्या पोटचं काजळ लावलंय का काय?
अहो, तिने पसरलंय.
मंडवळ भर
तुम्ही गा बसा बरं.
मळवट भरवल्याने काजळ लावलं असलं कुठं लावतात का?
हो.
काजळ एवढसा टिक्का लावायचा असतो काय?
तुम्ही गा बसा.
माझं डोकं हल्लंय बरं का आज पूजा तुझ्यावरती. मी चॅनल <clears throat> मित्रांनो, तुम्हाला जर कुणाला चॅनल घ्यायचा असेल या पूजाचा तर मला बिंदास्त कमेंट करून सांगा. चॅनलच्या बाहेर विकून टाकतो, तुम्ही म्हणचाल तेवढ्या प्राईजमध्ये, नाहीतर फुकाट देऊन टाकतो बस का. आणि तरी पण हिला कुठं काय किंमतच करणार नाही. कष्टातून कमवलेल्या वस्तूची किंमत कळते. असं फुकाट भेटलं, नवऱ्याच्या जीवावरती भेटलं, काहीच कळत नाही. माझं हो, माझं टॅलेंट, माझं डोकं, माझी कला.
अहो, अहो घरात बसून रोज काय करू?
काय करू?
चपात्या लाटलेल्या, भांडी घासलेल्या, फरशी पुसलेलं.
अगं मग डोकं डोकं चाल. मग घरात बसून रोज मालिका बघायला तुला बरं येतात ग? रोज घरात बसून ती काय त्या मालिकेत काय मालिकेत काय असतं मला सांग, मालिकेत काय असतं?
ती नवीन गाडी आणली.
त्या घरातल्याच गोष्टी असतात, काहीतरी खुसपाट असतात. अगं काहीतरी जोक बनवावा. आत्या असतात घरी, मामा असतात घरी, पोरं असतात घरी. हा दिवसभर पसर.
तुम्ही कुठं असता घरी?
अगं मग माझ्या दिवसभर का आता तू बाय का काय अवदस आहे तू? हा कुठं असता?
हा
मी दिवसभर ऑफिसमध्ये तरपडलेला असतो, स्क्रिप्ट लिहित असतो, एडिटिंग करत असतो, हे करत असतो.
हा. एकदा गेला म्हणजे डायरेक्ट दुसऱ्या त्याच टायमापुरतं घरी.
हा अगं काय मग काय रोज जातो काय? एकदा गेला म्हणजे इकडे जातो तिकडे जातो. हा कामावर ध्यान देत जा जरा, नवऱ्यावर ध्यान देत जाऊ नको. हा
ती गाडी घेतली नवीन, घ्यायची गाडी, निघायचं आपलं.
हो कुठं का जाय ना, मी मस्त जाऊ, तुला काय करायचं या?
हा.
हा तुझा मी चॅनलच विकून टाकत असतो. थांब, इकून तुला चेष्टाच वाटते, तुला किंमतच नाही ग कशाची, किंमतच नाही तुला.
इका इका.
तुला माझी किंमत नाही.
मला सोडून फिरायला जाता, फिरतात दुसऱ्यांना गाडीवर टाकून.
हा, मी कुणाला पण अख्खं गाव घेऊन गाडीवर फिरल, अख्खं गाव घेऊन गाडी फिरल. तुला काय करायचं? तू तुझ्या कामावर ध्यान दे, नाही तर उद्यापासून अर्धीच भाकर खायची. मला काय सांगू नको, अर्धी भाकर खायची. हा हा, मी फिरणार, तुला काय करायचंय?
दुसऱ्यांना घेऊन फिरा की गाडीवर.
तू बायको नाही नसली नीटकी, मी बाहेरच्या लोकांना घेऊन फिरणार.
हा.
बाहेरचे घेतलेल्या वृत्त्यात तुला सगळ्या गोष्टी प्रोव्हाइड करतोय, पुरवतोय मी, तर तुला नको. मेकअपला जा म्हणलं, किती दिवस झाले मेकअपला गेलेले? केला का मेकअप? केला का? अपर डिप्पर लायनर बिनर केला का नाही? दाताड काय काढते? केला का? चांगली कपडे घाल म्हणतो, घालती का नाही ना? दोन टाइम ब्रश करून झोप म्हणतो, झोपती का संध्याकाळी ब्रश ब्रश करून? हा, कधी पण दाताड बघाव तुझं.
दुसरी झोपतात ना.
हा, दुसरी झोपू दे, काय करू दे, थोबाड उचकटला असं कान ठळली तुला ना.
खरं बोलायला तुम्ही खरं खरं बोलायला.
हा नाही नाही, बोल बोल बोल, नाही तुला काय बोलायचं ते बोल. हा, तू नीट राहा दे, तू नीट राहायचं, नाहीतर तुझ्याकडनं सगळं असं काढून घेईन, एक मोल करेन सारखे ठेवीन घरात. मग खाणे का पिणे का लेकरं सांभाळणे का येत नाहीस, नो घुमणे.
अहो तीच करते मी,
आ तुला चल म्हणतो तर येत नाही, शूटिंग कर म्हणतो तर करत नाही, ब्लॉग बनव म्हणतो तर बनवत नाही, साड शॉपिंगला चल म्हणतो तर शॉपिंग करत नाही, मेकअपला चल म्हणलं तर मेकअप करत नाही.
तीच करते. कधी कधी म्हणलं?
तुला म्हणलं का नाही?
किती खोट बोलताय, किती खोट बोलताय, किती खोट बोलताय.
काय खोटं बोललो? काय खोटं बोललो? ए थांब थांब थांब, तुला शॉपिंगला नेत नाही, नेत नाही तुला शॉपिंगला, तुला मेकअपला नेत नाही, नेत नाही, तुला पैसे पाणी देत नाही की बाबा तू हे हे करते का?
अहो कधी नेलेलं एकदाच. हो,
तुला म्हणत नाही का मी पूजा तुला कपडे आणले तर कपडे घालत नाही, ती जीन्स पॅन्ट ह्या त्या गोष्टी. अगं बाकीच्या बाया बघ तोंडा पडूस तर मेकअप करतात, रील्स बनवतात आणि कितीतरी नवऱ्याला साथ देऊन पुढं घरदार बांधले ना, आपण बसलो या भाड्याच्या घरात भाड्यावानी. होय गाय? हा,
तुम्हाला कालच म्हणलं गाडी घ्यायची काही गरजच नव्हती, मग स्वतःचं घर घ्यायचं असतं.
ती ए ऐक ऐक ऐक, हा
गाडी घेतली खुशाल गाडी घेता, जी 12 वाजता गेला ती दुसऱ्या दिवशी 1 वाजताच घरी.
तुझा एकच राटा असा कान सुली देईन ना मी, कुठं काय घाला ना तुझी तू काय घालायची असते ना घरामध्ये नीटनेटकी, होय ग?
हा हा, तुम्ही जावा की.
हा, बायकोने घरात नीटनेटकं वागल्यावर नवरा कशाला आय घालेल?
हा
होय? हा सांग ना, समज एखाद्या दुकानात, हा तिकडं आय घालीत जाऊ दे.
जावा बिंदास्त. ब्लॉग पण बघत असते तर बघ ग बाय.
मला सांग, एखाद्या दुकानात जर एक वस्तू भेटत नसली तर माणूस दुसऱ्या दुकानात जाते ना. मला सांग, मग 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 मला सांग, सगळ्या गोष्टी नवरा पुरवतोय तर तू ती ऍक्सेप्ट का करत नाही?
अहो जावा दुसऱ्या दुकानात.
का करत नाही? का नीटनेट करत नाही? का नीटनेटका वागत नाही? मी सांगाल तसं फॉलो का करत नाही? आणि एखादी गोष्ट सांगितली, जा मला नाही करायचं इकडं, नवऱ्याने आत्महत्या करा का तुझ्या पुढं डोकं धडकून धडकून मरून जावं का? कोण आहे? काय रे बाबा,
अहो माहीत माझ्या डोक्याला यार.
काय रे कृष्णा, का पळत आलता तू? का पळत आलता? हा यायचं होतं. चल चल चल, पोरं बधीर निघाले त्या बायकोमुळं.
गेलं का, गेलं का?
गेलं का? जाऊ दे बाया, तुझ्या नादाला लागून काय माझा बधीर होईल.
आलंच. अहो तुम्ही साधा फोन पण उचलत नाहीत माझं.
फोन पण उचलत नाही.
आता करताय फोन.